जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत देशाच्या नकाशावर आणण्यासाठी प्रयत्नशील: पालकमंत्री जयकुमार रावल. स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा उत्साहात साजरा. धुळे, दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, जिमाका वृत्तसेवा. धुळे जिल्ह्यात शासनाच्या विविध योजना व प्रकल्प राबवून सर्व लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांच्या सहकार्याने धुळे जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत देशाच्या नकाशावर आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात जिल्हावासियांना शुभेच्छा देताना ते बोलत होते. या समारंभास खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार मंजुरा मंजुळा गावित, अनुपभैया अग्रवाल, राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र इंगळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुंवर, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, संजय बागडे, बालाजी क्षीरसागर, महादेव खेडकर, कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार, तहसीलदार प्रवीण चव्हाणके, अरुण शेवाळे, अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्यसैनिक, वीरमाता, वीरपत्नी, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी, नागरिक, माध्यम प्रतिनिधी, आपदा मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री श्री रावल आपल्या शुभेच्छा संदेशात म्हणाले की, प्रधानमंत्री व मुख्यमंत्री महोदयांच्या स्वप्नातील विकसित भारतात आपल्या जिल्ह्याचा देखील वाटा असावा, अशी सर्वांची इच्छा आहे. यासाठी जिल्हा विकास आराखडा तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी सोयीसुविधांवर विशेष लक्ष देण्यात येत आहे. त्यात logistic park, solar park, M I D सीचे विस्तारीकरण, गुंतवणूकदारांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन, धुळे नरडाणा रेल्वे मार्गावर प्रस्तावित ड्रायपोर्टचे प्राथमिक सर्वेक्षण करणे, दोंडाईचा येथे food farm food farm park, Raver येथे नवीन दोन हजार पन्नास हेक्टर भूसंपादन करून औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यात येत आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाची प्रगतीकडे वाटचाल सुरू असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. शेती आणि शेतकऱ्यांसाठी भरीव मदत. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात तीन पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचा पेरा झाला आहे. शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार रासायनिक खते उपलब्ध करून देण्याच्या सूचना कृषी विभागाला दिल्या आहेत. चालू खरीप हंगामात सतरा हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत एकशे शहाण्णव कोटींचे कर्ज वाटप केले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत छप्पन हजार शेतकऱ्यांनी विमा काढला आहे. कर्जदार शेतकऱ्यांसाठी या योजनेची मुदत तीस ऑगस्टपर्यंत वाढविल्याने शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा. देशाचे पंतप्रधान देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा तर नमो किसान सन्मान योजनेचा पाचवा हप्ता नुकताच देण्यात आला आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेत नवीन विहिरीसाठी बेचाळीस तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत एकशे चौदा शेतकऱ्यांना अनुदान दिले आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेत एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना दोनशे अडोतीस कोटींची वीज बिल सवलत देण्यात आली आहे. गतवर्षी अवकाळी पावसामुळे बाधित बारा हजार शेतकऱ्यांना तेरा कोटींची मदत दिली. एप्रिल मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे बारा हजार बाधित शेतकऱ्यांना अकरा कोटी त्रेचाळीस लाखाचे अनुदान मंजूर केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.